नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागामार्फत विविध माध्यमांच्या खाजगी विनाअनुदानित तत्वावरील शाळांमध्ये जे 25% रिझर्वेशन आहे त्याकरिता जे ऑनलाईन अर्ज भरले जात आहे त्याबाबतची प्रक्रिया चालू आहे. तर दिनांक 12 फेब्रुवारी 2020 पासून ही प्रक्रिया चालू झालेली असून अंतिम दिनांक ही 29 फेब्रुवारी 2020 ही आहे. त्यामुळे फक्त 9 दिवस बाकी आहे या प्रक्रियेकरता. तरी आपण अद्यापही आपल्या पाल्य जर इलिजिबल असेल आणि आपल्या पाल्याचा अर्ज ऑनलाईन पद्धतीने भरला नसेल तर आपण या 9 दिवसात आपल्या पाल्याचा अर्ज ऑनलाईन पद्धतीने या वेबसाईटवर जाऊन भरू शकता. तर त्याकरिता आपल्याला आपल्या पाल्याचा ॲप्लिकेशन ID तयार करावा लागणार आहे. त्याकरता आपल्या पाल्याचा आपल्याला या प्रणालीवर रजिस्ट्रेशन करावं लागणार आहे. तर रजिस्ट्रेशन कसं करायचं याबाबतचा व्हिडिओ मी यापूर्वी तयार केलेला आहे, तो आपल्याला आय बटनवर मिळेल. तसेच फॉर्म सबमिट कसा करायचा ह्याबाबतचा व्हिडिओसुद्धा मी यापूर्वी तयार केलेला आहे, तोसुद्धा आपल्याला आय बटनवर मिळेल. तर मी आता हे वेबसाईट ओपन केलेली आहे आणि माझा लॉग इन ID आणि पासवर्डने इथं या प्रणालीमध्ये प्रवेश केलेला आहे. तर आता या प्रणालीत प्रवेश केल्यानंतर मला इथं बघा, इथं माझा जो अर्ज आहे हा not submitted दाखवत आहे, म्हणजेच मी अजून हा माझा अर्ज सबमिट केलेला नाही आहे. तर हा मी माझा अर्ज कसा सबमिट करतो हे मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला दाखवणार आहे. तर आता इथं जे स्टेप बाय स्टेप आपल्याला घ्यायचं आहे, तर इथं फर्स्ट स्टेप आहे चाइल्ड. चाइल्ड म्हणून आपल्याला इथं आपल्या चाइल्डची माहिती म्हणजेच आपल्या पाल्याची माहिती आपल्याला इथं व्यवस्थितरित्या भरायची आहे आणि हे दोन्ही पद्धतीने आपल्याला भरायचे आहे. इंग्लिशमध्ये सुद्धा आपल्याला भरून घ्यायचे आणि मराठीमध्ये सुद्धा भरून घ्यायचे आहे आणि आपल्याला एक्झॅक्ट ॲड्रेस आपल्याला इथं टाकून घ्यायचा आहे. आपण जर अक्षांश रेखांश इथं टाकले नाही तरी चालेल, फक्त आपल्याला आपला जो आपला पत्ता आहे तो व्यवस्थित इथं टाकायचा आहे आणि सेव्ह या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. त्यानंतर काय होईल तर आपला जो आपल्याला जो गुगल मॅप आहे हा आपल्या गुगल मॅपची लिंक आपल्याला इथं ओपन झालेली असेल. आता इथं मी चाइल्ड डिटेल सेव्ह केलेली आहे आणि त्याच्या पद्धतीचा मला मेसेजसुद्धा आलेला आहे. आता इथं गुगल मॅपवर आपल्याला लोकेशन इथं एक वेळ आपल्याला चेक करून घ्यायचं आहे. आपण गुगल मॅपवर आपलं लोकेशन इथं एक्झॅक्टली तेच आहे काय आणि अक्षांश रेखांश हे सुद्धा चेक करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला सेव्ह अँड अपडेट म्हणायचे आहे. आता अक्षांश आणि रेखांश हे चेक करण्याकरता आपण विविध प्रकारचे ॲपसुद्धा आपल्या ॲपद्वारे सुद्धा आपण हे जाणून घेऊ शकता. तर आपल्याला इथं एक्झॅक्ट लोकेशन आपण सेव्ह केल्यानंतर आपल्याला जायचं आहे सेकंड ऑप्शन अप्लिकेशन. आता इथं अप्लिकेशन हे जे सेकंड ऑप्शन आहे इथं आपल्याला फक्त माहिती चेक करून घ्यायची आहे आणि किंवा सिलेक्ट करून घ्यायची आहे. आता इथं आपल्याला स्टँडर्ड निवडून घ्यायचा आहे, मीडियम ऑप्शन 1 आणि 2मध्ये दोन मीडियम आपल्याला निवडून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला आपलं जे रिलिजन आहे ते निवडून घ्यायचं आहे आणि आपल्याला कास्ट ती पण निवडून घ्यायची आहे आणि कास्ट नसेल तर आपल्याला उत्पन्न इथं टाकावं लागेल. आता इथं आपल्या पाल्याचा आपल्याला आधार नंबरसुद्धा एंटर करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपला मोबाईल नंबर आणि ईमेल IDसुद्धा आपल्याला व्यवस्थित आहे का ते चेक करून घ्यायचं आहे आणि जे आपल्या आपण ॲडमिशनकरता जी कागदपत्रे सादर करणार आहे त्याला आपल्याला टिक करून घ्यायचं आहे आणि शेवटी सेव्ह करायचं आहे. सेव्ह केल्यानंतर आपल्याला माहिती सेव्ह झालेली असेल. त्यानंतर आपल्याला जे तिसरं ऑप्शन आहे ते तिसऱ्या ऑप्शनला आपल्याला क्लिक करायचं आहे. तर आता तिसरं ऑप्शन जे आहे ते आपल्याला स्कूल सिलेक्शनचं आहे. तर आता इथून आपल्या ऑप्शनमधून आपण म्हणजे या स्टेपद्वारे आपण आपल्या पाल्याकरिता कोणती शाळा निवडायची ते आपण इथं या लिस्टमधून आपल्याला निवडून घ्यायचे आहे. तर आता इथं तीन ऑप्शन आहे, एक म्हणजे 1 किलोमीटर आतील, दुसरा आहे 1 ते 3 किलोमीटर आतील आणि तिसरा आहे 3 किलोमीटरवरील. तर आपल्याला फर्स्ट 1 किलोमीटर आतील आपल्या पाल्याकरता 1 किलोमीटर आतील शाळा आपल्याला निवडून घ्यायची आहे. आता मी 1 किलोमीटर आतील ऑप्शनला क्लिक केलेला आहे. त्यानंतर माझ्यासमोर इथं अवेलेबल शाळा इथं ओपन झालेली आहे आणि त्याला मी टिक केलेला आहे. टिक केल्यानंतर आपल्याला इथं सेव्ह करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपण 1 ते 3 किलोमीटर आतील शाळासुद्धा निवडू शकतो किंवा आपल्याला वाटत असेल समजा तर आपण 3 किलोमीटरच्या वरील अंतराची शाळासुद्धा निवडू शकतो. परंतु 1 किलोमीटरच्या आतील शाळा निवडलेलीच बेटर, कारण 1 किलोमीटरच्या आतील बालकांना जिथं या प्रक्रियेमध्ये प्राधान्य दिले जाणार आहे, त्यामुळे 1 किलोमीटर आतील शाळा आपण निवडलेली कधी बेटर आहे. तर अशा प्रकारे मी इथं 1 किलोमीटर आतील शाळा इथं निवडलेली आहे आणि माझी माहिती इथं सेव्ह झालेली आहे. मी इथं माहिती सेव्ह झाल्यानंतर पुढील ऑप्शनला क्लिक करणार आहे. आता इथं हे आपलं स्कूल सिलेक्शन झालेलं आहे. स्कूल सिलेक्शनची माहिती इथं आपल्याला इथं अवेलेबल झालेली आहे. तर इथं आपल्याला तशा प्रकारचं आपली शाळा कोणती निवडली ती इथं आपल्याला सेव्ह झालेली आहे. आपली शाळा निवडलेली इथं सेव्ह झालेली आहे. त्यानंतर काय करायचं आपल्याला, आपली स्कूल सिलेक्शनचं काम आटोपल्यानंतर आपल्याला जायचं आहे समरी ऑप्शनला क्लिक करायचं आहे. समरी ऑप्शनला क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर आपण ज्या अर्जामध्ये जे डिटेल भरलेले आहे त्याबाबतचा आपल्या तपशील आपल्यासमोर पूर्ण उपलब्ध होणार आहे. आता इथं ॲप्लिकेशन डिटेल्समध्ये आपल्या पाल्याचं नाव, आपलं नाव, पाल्याच्या आईचं नाव इथं सर्व अवेलेबल असणार आहे. तसेच इथं ॲन्युअल इन्कम वगैरे, कास्ट वगैरे, रिलिजन, त्यानंतर आपला एक्झॅक्टली ॲड्रेस, त्यानंतर अक्षांश रेखांश, त्यानंतर इथं आपला ईमेल ID, mobile number याबाबतची माहिती आपल्याला इथं अवेलेबल आहे. आणि त्यानंतर इथं शाळासुद्धा आपल्याला इथं दिसते. आणि शेवटी आपल्याला जे हिरव्या अक्षरातील जे मॅटर दिसतं आहे त्यासमोर आपल्याला एक टिक करायचं आहे आणि आपला शेवटी आपल्याला आपला अर्ज कन्फर्म अँड सबमिट करायचा आहे. कन्फर्म अँड सबमिट ऑप्शनला क्लिक केल्यानंतर आपल्याला ती माहिती सर्व साठवून घ्यायची आहे. आणि एक वेळ आपण ही कन्फर्म अँड सबमिट केल्यानंतर आपण कोणत्याही प्रकारची माहिती आपण इथं नंतर तपशिलात बदल करू शकणार आहे. त्यामुळे हे आपल्याला शेवटी काळजी घ्यायची आहे आणि आपण अत्यंत काळजीपूर्वक अर्ज भरलेला असेल तर आपल्याला कन्फर्म अँड सबमिट करायचं आहे.
आता त्यानंतर आपण आपली हे डिटेल्स बघू शकतो, परंतु आपल्याला इथं कोणत्याही प्रकारचा बदल करता येणार नाही. आता इथं मी चाइल्ड ऑप्शनला क्लिक केले आणि माहिती बघितली, पण खालती सेव्ह हे ऑप्शन दिसत नाही. तसेच ॲप्लिकेशन ऑप्शनला सुद्धा क्लिक करून पाहिले, तिथं सेव्ह ऑप्शन नाही आहे. आणि इथं बघा, इथं समरी ऑप्शनला क्लिक केले. समरी ऑप्शनला क्लिक केल्यानंतर आपल्याला खालती शेवटी आपल्याला जनरेट PDF म्हणून एक ऑप्शन आहे, त्या ऑप्शनला क्लिक करून आपला जो फॉर्म आपण सबमिट केलेला आहे त्या फॉर्मची नक्कल आपल्याला इथं सेव्ह करून ठेवायची आहे. म्हणजे जो आपण ऑनलाईन पद्धतीने जो फॉर्म सबमिट केलेला आहे त्याचे आपण PDF इथं आपण जनरेट करू शकतो आणि हे PDF आपल्याला सेव्ह करून ठेवायचे आहे किंवा त्याची प्रिंटसुद्धा आपल्याला काढून घ्यायची आहे, कारण ही प्रिंट आपल्याला आपल्या पाल्याचं ॲडमिशन होईपर्यंत आपल्याला सांभाळून ठेवायचे आहे, कारण यामध्ये सर्व आपल्या पाल्याची भरलेली डिटेल्स, आपल्या पाल्याचा फॉर्म नंबर वगैरे सर्व माहिती या फॉर्मवर उपलब्ध आहे. तर अशा प्रकारे आपण हे जे फॉर्म आहे तो PDFमध्ये जनरेट केलेला आहे आणि आपल्याला हा सेव्हसुद्धा करून ठेवायचा आहे आणि आपल्याला याची प्रिंटसुद्धा काढून घ्यायची आहे. तर आता मी हा फॉर्म माझ्या लॅपटॉपला सेव्ह करून ठेवतो आहे. इथं बघा, इथं वरती डाउनलोड ऑप्शन आहे, त्या डाउनलोड ऑप्शनला मी क्लिक केलेलं आहे. त्यानंतर आता हा जो फॉर्म आपल्याला कुठं डाउनलोड करून ठेवायचा आहे, म्हणजेच कुठं सेव्ह करून ठेवायचा आहे, आपण त्याचं एक्झॅक्ट लोकेशनसुद्धा इथं निवडू शकतो. आता मी हा डेस्कटॉपला सेव्ह करून ठेवलेला आहे. आता सेव्ह केल्यानंतर मला आवश्यकता वाटली तुम्ही इथं जर प्रिंटर अटॅच असलं तर प्रिंटसुद्धा काढून घेऊ शकतो. त्यानंतर काय करायचं आपल्याला बाकी इतर ऑप्शनसुद्धा बघून घ्यायचे आहे. ॲडमिट कार्ड हे ऑप्शन आहे. इथं ॲडमिट कार्ड आपल्याला आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित झाल्यानंतर ॲडमिट कार्ड उपलब्ध होणार आहे. आणि शेवटी ग्रीव्हन्स, आपल्या पाल्याचा प्रवेश झाला नाही तर आपण तक्रारसुद्धा या ऑप्शनमार्फत करू शकतो. आणि सर्व प्रक्रिया आपलं प्रोसेस पूर्ण झाल्यानंतर आपल्याला लॉग आउट करायचं आहे. तर अशा प्रकारे आपण हा फॉर्म आपला सबमिट केलेला आहे आणि हा व्हिडिओ आपण बघितलेला आहे. तर आपल्याला व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर आपल्या इतर मित्रांनाही शेअर करा आणि आपल्या कॉमेंट्स वगैरे अवश्य कळवा. धन्यवाद.